नमस्कार, मी डॉक्टर प्रिया दंडगे. मी आज एका अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याकडे तुमचं लक्ष वेधून घेणार आहे. कोणता आहे तो मुद्दा? तो मुद्दा आहे, भारतीय स्त्रिया अधिकाधिक लठ्ठ होत चाललेल्या आहेत. 1990च्या सुमारास हे पर्सेंटेज 1 ते 1.5% होतं आणि आता 2022मध्ये ते जवळजवळ 10% पोहोचलेलं आहे. भारतीय मुली, भारतीय महिला दिवसेंदिवस लठ्ठ होत चाललेले आहेत. त्यांचं वजन तर वाढलंच आहे, शरीरातलं फॅट पर्सेंटेज वाढलेलं आहे, याचबरोबर त्यांच्या ज्या काही सगळ्या सिस्टम्स आहेत त्या व्यवस्थित काम करत नाहीत. हार्मोनल इम्बॅलन्स वाढलेला आहे. या वर्षाच्या सुरुवातीला लॅन्सेट या जगप्रसिद्ध मासिकाने एक संशोधन प्रसिद्ध केलं आहे लठ्ठपणाविषयी आणि त्यामध्ये त्यांनी म्हटलंय की आपण जे पूर्वी सगळे पॅरामीटर्स वापरायचो, BMR, BMI, hip waist ratio किंवा पोटाचा घेर, ह्या सगळ्यापेक्षा दोन डेफिनेशन्स आता नवीन आलेल्या आहेत. एक आहे प्री क्लिनिकल ओबेसिटी आणि एक आहे clinical obesity. Pre clinical obesity म्हणजे काय? तुमच्या शरीरामध्ये फॅटचं प्रमाण जास्त आहे तरीही तुमचे सगळे अवयव व्यवस्थित काम करत आहेत. आणि दुसरी आहे क्लिनिकल ओबेसिटी, की ज्यामध्ये अतिरिक्त फॅट पर्सेंटेजमुळं तुमच्या बऱ्याचशा सिस्टीममध्ये प्रॉब्लेम निर्माण झाला आहे. तुमचं हृदय व्यवस्थित काम करत नाही आहे, तुमचं पचन होत नाही आहे, तुम्हाला झोप चांगली लागत नाही आहे, तुमचे गुडघे दुखत आहेत, तुमचे घोटे दुखत आहेत, कंबर दुखती आहे, तुमचं हार्मोनल इम्बॅलन्स झालेला आहे, तुम्हाला चालताना दम लागतो आहे, तुम्हाला झोप चांगली येत नाही, तुमचे मूड स्विंग्स होत आहेत, आणखीही बरंच काही. सो आता आपल्याला हे बघितलं पाहिजे की भारतीय स्त्रिया लठ्ठ का होत चालल्यात. एक तर त्या स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करतात. घरी नवऱ्याचं, मुलांचं डाएट करायचं असेल तर त्या हिरहिरीने पुढे असतात, पण स्वतःसाठी काही करायला त्या अजिबात तयार नसतात. सो हे प्लीज बदला. मला मैत्रिणींना विनंती करायची आहे, स्वतःकडे लक्ष द्या. यामध्ये कोणताही स्वार्थ नाही. तुम्ही जर भक्कम राहिलात तरच तुमच्या घराला तुम्ही आधार देऊ शकणार आहात. साड्या, कपडे, दागिने, परफ्यूम, बॅग्स यामध्ये तुम्ही खूप पैसे खर्च करता. तुम्हाला ते आवडतं, ते करण्याबद्दल काहीही प्रॉब्लेम नाही, पण स्वतःसाठी काही खर्च करा, स्वतःच्या हेल्थमध्ये इन्व्हेस्ट करा. वेळोवेळी तपासण्या तुमच्या करून घ्या, न्यूट्रिशनल सप्लिमेंट्स काही डॉक्टरनी सांगितली तर घ्या, व्यायामासाठी वेळ काढा.
जिममध्ये जात असाल तर त्याची मेंबरशिप फी खूप महाग आहे असं म्हणू नका. छोटी छोटी वजनं घरी उचलून घ्या आणि ती उचलून बघायचं प्रॅक्टिस करा. स्वतःसाठी वेळ द्या. सोशल मीडियाच्या भूलभुलैयामध्ये फार अडकू नका. आणि स्ट्रेस जो महिलांवर वाढत चाललेला आहे भारतीय, मला असं म्हणायचं आहे की ग्लोबलायझेशननंतर भारतीय महिला पुरुषांइतक्याच करिअरमध्ये इन्व्हॉल्व झालेल्या आहेत, पण घरच्या त्यांच्या जबाबदाऱ्या संपलेल्या नाहीत. त्यामुळे घर आणि बाहेर या दोन्ही फ्रंटवर स्ट्रेस कॅरी करून करून त्यांचं वजन वाढत चाललेलं आहे. त्यांच्या खाण्यापिण्याच्या वेळा अस्ताव्यस्त झाल्या आहेत, त्यांना झोप चांगली लागत नाही, त्यांचे हार्मोनल इम्बॅलन्सेस झालेले आहेत. सो मैत्रिणींनो, प्लीज आपला स्ट्रेस रिड्यूस करा, स्वतःकडे लक्ष द्या, तज्ज्ञांची हेल्प घ्या आणि येस, कधीही काही शंका आल्यास स्नेह क्लिनिकला जरूर संपर्क साधा. Love yourself, काळजी घ्या स्वतःची. Thank you.